सगळ्यात जास्त जगात या युनिव्हर्समध्ये वेग काही कशाला असेल तर तो विचारांना आहे
हम्म.
आणि ते कुठपर्यंतही पोचतात. त्यामुळे ना सगळ्यात आधी मला सगळ्यांना सांगावं असं वाटेल की ते थांबवायला शिका. ज्या क्षणी मनात येईल नाही यार ह्याचे रेसिप्रोकल्स काहीतरी डेंजर असतील का, थांबवा तिकडे. का असतील? मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये, माझ्याबरोबर वाईट नाही होणार. तुमच्याबरोबर जर का जॉब ऑपॉर्च्युनिटीजमध्ये तुम्ही जेव्हा बाहेर पडता करिअरसाठी, आज काय कुठे निघता किंवा मी टूचं तू म्हणालास, तर मला कायम असं वाटतं, आज मी 12 वर्ष काम करते, सगळ्या प्रकारची माणसं मी बघितली आहेत, पण एखाद्या गोष्टीसाठी नाही हे म्हणणं तुमच्या हातात आहे ना. कुणी तुम्हाला हाताला धरून नाही घेऊन जात रे कुठे.
हम्म, हम्म, हम्म.
किंवा अत्याचार तुम्ही जेव्हा सहन करता, कारण माझं कायम असं म्हणणं आहे की समोरच्या माणसाने तुमच्याशी काय वागावं ना हे तो माणूस नाही ठरवत, तुम्ही ठरवता. तुमची सहनशक्ती आणि तुमची सहनशीलता समोरच्याला तुमच्यावर अत्याचार करायला भाग पाडते. त्यामुळे पहिल्या क्षणी सांगा, हे नाही चालणार, मला नाही चालणार हे माझ्याबरोबर केलेलं. अनलेस अँड अंटील तुम्ही स्वतःला रिस्पेक्ट करत नाही तोपर्यंत जगातलं कोणीच तुम्हाला रिस्पेक्ट करण्यासाठी बांधील नाहीये. त्यामुळे तो शिका करायला आणि त्याची सुरुवातच नाही पासून करा.
बरोबर आहे.